आरसा फणी घाला माझी येणी, वेणीत गजरा मोगऱ्याचा. नथनी नाकात बुगडी कानात टिळा कंपाळी कुंकवाचा. आरसा फणी घाला माझी वेणी, वेणीत गजरा मोगऱ्याचा. नथनी नाकात बुगडी कानात टिळा कंपाळी कुंकवाचा. चुडा माझ्या हातात बोरमाळ, गळ्यात हार शोभे खुलून सोन्याचा. चुडा माझ्या हातात बोरमाळ, गळ्यात हार दिसे खुलून सोन्याचा. तंग चोळी अंगात बाजूबंद दंडात, तंग चोळी अंगात बाजूबंद दंडात. कंबरपट्टा साजे चांदीचा, कंबरपट्टा साजे चांदीचा. आरसा फणी घाला माझी येणी, वेणीत गजरा मोगऱ्याचा. नथनी नाकात बुगडी कानात टिळा कंपाळी कुंकवाचा. नथनी नाकात बुगडी कानात टिळा कंपाळी कुंकवाचा. हसू माझ्या गालात लाज भारी डोळ्यात, छंद मला काजळ भरण्याचा. हसू माझ्या गालात लाज भरी डोळ्यात, छंद मला काळ काजळ भरण्याचा. पैंजण पायात जोडवी बोटात, पैंजण पायात जोडवी बोटात, छुमछुम थाट माझा चलण्याचा. पैंजण पायात जोडवी बोटात, छुमछुम थाट माझा चलण्याचा. आरसा फणी घाला माझी येणी, वेणीत गजरा मोगऱ्याचा. नथनी नाकात बुगडी कानात टिळा कंपाळी कुंकवाचा. नथनी नाकात बुगडी कानात टिळा कंपाळी कुंकवाचा. विडा माझ्या मुखात रंगभरी ओठात, विडा माझ्या मुखात रंगभरी ओठात. होई मनी आनंद गगनाता, सजलेल्या रूपात नांदते मी सुखात, सजलेल्या रूपात नांदते मी सुखात. जीव भारी माझ्यावरी सजनाचा, जीव भारी माझ्यावरी सजनाचा. आरसा फणी घाला माझी येणी, वेणीत गजरा मोगऱ्याचा. नथनी नाकात बुगडी, कानात टिळा कंपाळी कुंकवाचा. नथनी नाकात बुगडी, कानात टिळा कंपाळी कुंकवाचा. आरसा फणी घाला माझी येणी, वेणीत गजरा मोगऱ्याचा. नथनी नाकात बुगडी, कानात टिळा कंपाळी कुंकवाचा, टिळा कंपाळी कुंकवाचा, टिळा कंपाळी कुंकवाचा. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.